काही गोष्टी ज्या सोशल मीडियाने खूप नॉर्मलाइज करून दाखवल्यात, पण खरं पाहिलं तर त्या अजिबात नॉर्मल नाहीत. नंबर 1, सतत धावपळ. असं दाखवणं की जर तुम्ही 24x7 काम करत नाही तर याचा अर्थ तुम्ही आळशी आहात किंवा फेलियर. टॉक्सिक प्रोडक्टिव्हिटी, जेव्हा तुम्ही आराम करायला जाता किंवा ब्रेक घेता तेव्हा गिल्टी फील करणं. आणि असं माझ्यासोबत काही दिवसापूर्वी खूप जास्तच होत होतं. नंबर 3, ओव्हरनाईट सक्सेस. असं दाखवणं की लोक तर अचानक श्रीमंत, फिट आणि फेमस झाले, ते पण रातोरात. Number 4, unrealistic beauty standards. Filter, editing, surgery या सगळ्या गोष्टी खूप नॅचरल दाखवल्या जातात. कम्पॅरिझन कल्चर, स्वतःच्या आयुष्याला लाईक्स, फॉलोअर्स आणि दुसऱ्यांच्या लाईफस्टाईलनं कम्पेअर करणं. टॉक्सिक पॉझिटिव्हिटी, असं प्रिंट करणं की आयुष्य म्हणजे फक्त परफेक्टच आहे आणि स्वतःचे स्ट्रगल्स दुर्लक्ष करून टाकणं. कॅन्सल कल्चर, फक्त एका चुकीमुळे एखाद्या व्यक्तीचं पूर्ण आयुष्य डिस्ट्रॉय करून टाकणं. कॉन्ट्रोवर्सी आणि निगेटिव्हिटीला पुरस्कार दिला जातो फक्त रीच पाहून. लिव्हिंग फॉर व्हॅलिडेशन, याचा अर्थ लाईक्स आणि कमेंट्स मिळाल्याशिवाय स्वतःला व्हॅल्युबल न समजणं. Flex wealth, cars, vacations, brands या गोष्टींना यशाचं मुख्य मापदंड म्हणून दाखवणं. आणि सगळ्यात डेंजरस, फोमो प्रेशर. असं वाटणं की मी मागे पडेन जर मी पार्टी करत नाही, ट्रॅव्हल करत नाही किंवा काहीतरी नवीन परचेस करत नाही. आणखी काही गोष्टी मी कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहे, नक्की वाचून घ्या. आणि आपल्या या अकाउंटला सबस्क्राईब आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका, कारण आम्ही तुम्हाला इथे असेच व्हॅल्युबल कॉन्टेंट प्रोव्हाइड करत असतो.